श्रीमंत संत जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, सद्गुरु जोग महाराज की जय.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
राम.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण.
बंधन तोडण्याकरता आपली आपण सोडवा. महाराज, संसाराचं बंधन तुटलं का? पहिला प्रश्न. आणि संसाराच्या बंधनात राहिल्यावर काय फायदे होतात? आता ज्ञानोबारायांना विचारणारे साधक काय सामान्य असतात? माऊली, तुम्ही संसार केलाच नाही तर संसार सांगतात कसा? विठ्ठल. माऊली म्हणतात की मी संसार केला नाही, पण प्रतिज्ञा केली संसाराची. नुसती प्रतिज्ञा केली नाही, जवळ चंद्र सूर्य आहे तोपर्यंत प्रतिज्ञा सिद्धी नाही. चंद्र सूर्य तोपर्यंत नाही, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाही, जोपर्यंत प्रतिज्ञा आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. विठ्ठल. संसाराची प्रतिज्ञा आहे त्याची. म्हणून संसाराच्या प्रतिज्ञेमध्ये रावणासारखा फेल गेला तर आपलं काय नाही. रावणाची कशाची होती लंका? नक्की रावणाचीच होती का? हा? भगवान शंकराची होती. नक्की नक्कीच. मग रावणा भेटली कसे काय? हो, असा ब्राह्मण पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. कारण पार्वती मातेला सोन्याच्या घरात राहायची अपेक्षा झाली होती. म्हणून कुबेराला सांगितलं, कुबेरजी भांडार खोल दो, सोने का घर बनाना है. जेव्हा सोन्याचं घर नाही, 1 कोटी तांब्या पितळ काशाचे घर बनवली आणि 7 कोटी शुद्ध कांचनाचे बनवली. असे घर होते, मी पाहिले होते म्हणून सांगतो. असे घर बांधले आणि मग आता वास्तुशांती पाहिजे. वास्तुशांतीला दशानन आला रावण. तुम्हाला माहितीये रावण, रावण तुम्हाला फक्त एकाच अँगलनं माहितीये, त्यांना जानकी पळवली. अरे जानकीच्या अंगाला हात लावला असता तर रावण जळून खाक झाला असता. ध्यानात ठेव. रावणाची काय मजल होती.
हो. रावण सामान्य नव्हता, रावण दशग्रंथी होता. रावणाचे सहा शास्त्र, चार वेद मुखोद्गत होते. रावणासारखा विशारद या जगात होणार नाही. रावणासारखा भविष्यकार या जगात नाही. रावणासारखा विद्वान या जगात नाही. रावणासारखा गायक या जगात नाही झाला. हो. रावणाला माहित नाही, रामाची उंची माहित नव्हती रावणाला, पण माझ्या वंशाचा उद्धार करायचं ते एकमेव साधन राम आहे, आणि म्हणून रावणाच्या पेठे रावण लागला होता. जानकी कोणाची कन्या आहे? हा?
जनकाची. जनक, जनक राजा.
बरोबर. इथंच घोटाळा आहे आमचा. विठ्ठल, विठ्ठल.
संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे, आपुली आपण करा सोडवे, आपुली आपण करा सोडवे.
दिलीपला मुलगा झाला भगीरथ, भगीरथाला मुलगा झाला त्रिशंकू, त्रिशंकूला मुलगा झाला हरिश्चंद्र, हरिश्चंद्राला मुलगा झाला रोहिदास, रोहिदासाला मुलगा झाला रघु. पुढे रघु नावाचा राजा आहे पुढे. त्या रघुला मुलगा झाला येडविक, येडविकाला मुलगा झाला इक्ष्वाकू, इक्ष्वाकूला मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं अज, अजाला मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं दशरथ, आणि दशरथाच्या मुलाचं नाव ठेवलं राम. विठ्ठल. ही परंपरा आहे आमची रामवंशाची. आता कृष्णाची पाहू थोडीशी, पाहिलं पाहिजे की नाही? बुधाची परंपरा आहे ती. हो, हो. ययाती, आयाती, सयाती, वियाती, ययाती. ययातीनं एकाच मुलीशी लग्न केलं होतं, देवयानीशी. देवयानी पण ती एक गंधर्व लग्न केलं होतं, गांधर्व शर्मिष्ठाशी. तिला दोन झाले, हिला झाला, एकीला झाला यदू, यदूला बुध, बुधापासून यदू, आणि यदूला सुरसेन, आणि सुरसेनाला वसुदेव, आणि वसुदेवाच्या पहिल्या पत्नीचं नाव आहे कृष्णी, 2 नंबरची रोहिणी आणि 3 नंबरची देवकी. कृष्णीला एक मुलगी झाली, तिचं नाव ठेवलं सुभद्रा. रोहिणीला जो मोठा मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं बळीराम, आणि देवकीला जो मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं कृष्ण. ऐकलं ना? आले इथपर्यंत आपण. चला, पुढे आता मी एक सांगतो, या संप्रदायामध्ये नी पासून नी पर्यंतची संत परंपरा आहे, म्हणजे निवृत्तीनाथापासून तर निळोबारायापर्यंत अशी संत परंपरा आहे. वारकरी संप्रदायामध्ये संत सांगण्याकरता आले, आचरण करतात, सांगतात, वेद मान्य, शास्त्र मान्य, पुराण मान्य, उपनिषद मान्य, चतुसंप्रदायाचा हा वारकरी संप्रदाय आहे. या वारकरी संप्रदायाचा अधिष्ठान आहे पंढरपूर. काय आहे? पंढरपूर. ऐका, पंढरपूरचं महिमान सांगतो. भगवान परमात्मा 5 वर्षाचे असताना गोकुळात खेळले, 6व्या वर्षी शाळेत घातलं, 6, 7, 8, 9, 10, 4 वर्ष गाई चारल्या, रानामध्ये शाळा शिकले. हो. 11व्या वर्षी भर चौकात मामा मारला. कोण? देवा कृष्ण. भर चौकात, मी होतो गंमत आहे म्हणून सांगतो. हो. भर चौकात मामा मारला. 11व्या वर्षी एक शिक्का लागला देवाला, ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नामयाचा दाता. 11व्या वर्षी 11, 12 गुरुच्या घरी 2 वर्ष अवंतिका म्हणजे उज्जैनीला राहिले. 13, 14, 15, 3 वर्ष मथुरेचं राज्य केलं. 16व्या वर्षी द्वारका निर्माण केली आणि 16व्याच वर्षी 16,108 बायका केल्या. ऐकताय ना? 16 वरीस मोक्याचं म्हणा विठ्ठल. डोक्याचं म्हणून फायदा नाही. मुलगा दहावीत जातो ते वर्ष किती? 16. 16. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली कोणत्या वर्षी? 16व्या वर्षी. धर्मवीर संभाजी राजानं संस्कृत ग्रंथ जी लिहिले असतील ते वयाच्या 16व्या वर्षी. भगतसिंग, इन्कलाब जिंदाबादचा जो नारा दिला तो भगतसिंगानं वयाच्या 16. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, सुभाषचंद्र बोसाची घोषणा आहे वयाच्या 16 वरीस. आता तो मोक्याचं म्हणा विठ्ठल विठ्ठल. 16 वर्षापासून ऐका, 16 वर्षापासून तर 128 वर्षापर्यंत द्वारकेचं देवानं राज्य केलं. कोण? कृष्ण. आणि 128 वर्षानंतर द्वारकेची मूर्ती आली भीमातीरी. द्वारकेची मूर्ती आली भीमातीरी.
द्वारकेची मूर्ती आली भीमातीरी.
लाडका तो हरी यशोदेचा.
लाडका तो हरी यशोदेचा. लाडका तो हरी यशोदेचा.
हो.
इथपर्यंत कृष्णाचा बायोडाटा सांगितला. आता रामाचा झाला नाही, कृष्णाचाही झाला. विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा अवतार सांगतो ऐका. श्रीपाद स्वामींचा महाराष्ट्रामध्ये आगमन झालं. रुक्मिणी माता पिंपळाला प्रदक्षिणा करत होत्या आणि रुक्मिणी मातेनं पाहिलं साधू मोठा दिसतो म्हणून पायावर पाया टाकला. तिकून आशीर्वाद आला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. बाबा माझे पती मला सोडून गेले, पुत्र कसा होईल? सांग तुझ्या पतीचं लक्षात. साधू होते, दूरदर्शी असतात साधू. मी सांगितलं तुम्हाला, कीर्तनकार लोक सुधरवण्याकरता नाही. जे कीर्तनकार म्हणतात आम्ही प्रबोधनकार आहे, हा त्यांचा गैरसमज आहे. परमपूज्य ब्रह्मलीन संत डोंगरोजी महाराज एक वाक्य भागवतात सांगायचे, जो लोगों को सुधराने के पीछे लग जाता है वो स्वयं बिगड़ जाता है. जे जे लोकाला सुधरवण्याच्या नादाला लागले ते जेलमध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल. या संप्रदायाचे आधार किती आहे? प्रभू रामचंद्रांच्या 118 पिढ्या आहेत. सूर्यवंशाच्या किती? 118 पिढ्या आहेत सूर्यवंशाच्या. हो. रघु नावाचे 3 राजे झाले सूर्यवंशामध्ये, 3. हो. राम नावाचे 4 राजे झाले सूर्यवंशात. किती? 4. हो. तुम्ही एकच राम पाहता. विठ्ठल. ज्ञानोबारायांची एका मिनिटात परंपरा सांगून जाऊ. ज्ञानोबारायांच्या घराण्याचे मूळ पुरुष होते हरिहर पंत. हरिहर पंतांना 2 मुलं 1 मुलगी झाली. रामचंद्र पंत, केशव पंत, मुलीचं नाव मोहनाबाई. रामचंद्र पंतांना पुढे 3 मुलं झाले, त्र्यंबक पंत, जनजसवंत आणि नरहरी. पुढे त्र्यंबक पंतांना 2 मुलं झाले, गोपाळ पंत, गोविंद पंत. आणि गोविंद पंतांना असं वाटलं, पैठणच्या कृष्णाजी देवकुळेंची कन्या दिली होती ती गोविंद पंतांना, पुत्र संतती होत नाही. कारण तुमच्या आपल्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, कुळाला दिवा कसा का पेटेना पण दिवा, माय बापाला का कुटेना दिवा. एक मोठ्या संतांचं वाक्य आहे, ब्रह्मलीन संत रामसुखदासजी महाराजांचं एक वाक्य सांगतो. रामसुखदासजी महाराज म्हणायचे, या युगामध्ये ज्याला मुलं नाही तो भाग्यवान आहे. विठ्ठल विठ्ठल. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, आज सप्ताह तुमच्याकरता करत नाही, तुमच्या आपल्या वेशीला शांत करण्याकरता सप्ताह आहे. हा गाव सप्ताह आहे. सप्ताहानं कीर्तनात लोक सुधरत नसते. मी 37 वर्षापासून या गादीवर बोलतोय. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे. ज्या दिवशी कीर्तन नसतं त्या दिवशी झोप लागत नाही आम्हाला. विठ्ठल विठ्ठल.
आमच्या अवस्था महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे त्या ठिकाणी. फक्त कीर्तन कशा करताय, तुम्हाला समाधीच्या अवस्थेपर्यंत आम्हाला घेऊन जायचं कीर्तनामध्ये. संसार नावाच्या चिखलामध्ये रोजच तुम्ही चिवडताय, रोजच संसारात आहात त्या ठिकाणी. कुठंतरी 2 तास समाधी अवस्थेला तुम्ही प्राप्त व्हावं यातूनच आमची अपेक्षा असते कीर्तनात. पण तुम्हाला संसाराचा गप्पा सांगणारे लोक चांगले आवडतात. मी मगाशी बोललो तुम्हाला बैठकीत, आमच्या दादांना सांगितलं, मी ज्ञानदेव दादांना सांगितलं, म्हटलं कीर्तनकाराला ठरवताना एक ठरवायचं, त्याने 20 मागितले तुम्ही 25 द्या, त्याने 40 मागितले तुम्ही 50 द्या, आणि फेटा बांधल्यावर त्याला सांगायचं या अभंगावर कीर्तन करावं लागतं. विठ्ठल विठ्ठल. जोपर्यंत तुम्ही आम्हा लोकांना निकस लावणार नाही. आज राम आल्यामुळे आज अयोध्या धाम झालं, धाम. हो. रामाचा जन्म अयोध्येत झाला, राजगृहात झाला. कुठं? राजगृहात झाला. नाव ठेवलं राम. लिहायला सोपं, वाचायला सोपं, बोलायला सोपं. कोणाचं नाव? रामाचं. रामाचं पाहणं सरळ, बोलणं सरळ, चालणं सरळ, सगळं सरळ. कोणाचं? रामाचं. एक पत्नी, एक वचनी, एक बाणी. कोण? भिल्लाच्या घरी गेला, मातंगाच्या घरी गेला, केवटाच्या घरी गेला, आदिवासाच्या घरी गेला. हिंदुस्थानची जेवढी जमात असेल, जेवढ्या जातीचे साधू असतील तेवढ्या जातीच्याच घरी गेला. कोण? राम. एक मत विरोधात होतं तरी वनात गेला. कोण? राम. इतका सुंदर, इतका सुंदर, स्त्रियांना आवडेल या नवल नाही, पण 88,000 ऋषीने म्हणावं असा नवरा आपल्याला पाहिजे. कोण? राम. ऋषीमुनी भाळले होते रामाच्या रूपात. इतका सुंदर, इतका सुंदर. राजा सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोलय. कोण? राम. दुश्मनाचा भाऊ शरणाला लंकेचा राजा केला. जामवंतानं सांगावं दुसऱ्या दिवशी, प्रभू उद्या रावण शरणाला, तर रामानं सांगावं अयोध्येचा राजा करून टाकीन. कोण? राम. पहा, हिंदुस्थानच्या भारतवर्षातल्या विद्वानांना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी इशारा दिला रामाबद्दल. ए गप असंच म्हटलं बरं, ऐका माझ्या रामाची कथा. 128 वर्ष शबरी तपश्चर्या करत होती. किती वर्ष? राम प्रभू ज्या दिवशी भेटले त्या दिवशी शबरीचं वय 128 वर्ष दिलेलं आहे भावार्थ रामाने. सांगा, 128 वर्षापर्यंत दात घासायला ब्रश नव्हता, पेस्ट करायला कोणतंच, काय सांगा, काय दात असते ना शबरीचे. डोकं धुवायला कोणता शॅम्पू नव्हता बरं, काय जटा असते. तरी आमच्या रामानं त्या शबरीची उष्टी बोरं खाल्ली.
ऐका महिमा वडेची.
हो हो, इशारा देऊन दिला होता, ऐका म्हणून सांगलं होतं. हो, वेळ झाला, 10 मिनिट राहिले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एवढंच नाही, कपी कुळ बुद्ध
नाम चांगले चांगले माझे कंठी भले कपे कुळ उधळले मुक्त केले राक्षसा.
ज्याच्या मंदिरात कार्यक्रम करतोय त्याला मान दिलाच पाहिजे ना. हो, हनुमंतरायाला मान दिला नाही मग काय रामकथा? हो, नाम चांगले चांगले माझे कंठीराव भले, कपे कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. राम साजरी नाव आहे राम. आता कृष्ण पाहू. जन्म झाला भर पावसाळ्यात, आता 2-4 दिवसावर आला जन्म भर पावसाळ्यात. बर जन्म कुठे? येरवड्यात जेलमध्ये. हो, नाव ठेवलं कृष्ण. लिहायला कठीण, बोलायला कठीण, वाचायला कठीण, नाव बी वाकड पिकड. बर, सरळ कधीच पाहिलं नाही, सरळ चालला नाही, सरळ बोलला नाही, सरळ उभा राहिला नाही. कोण? कृष्ण. कधीच नाही. तुम्ही कुठेही पहा, पुरा वृंदावनचा लोही बाजार पा. मी 2 वर्ष होतो वृंदावनला. पुरा लोही बाजार पा वृंदावनचा, सरळ नजरेचा फोटो पाहायला मिळणार बिलकुल नाही. उभा राहताना तिरपा, पाहताना तिरपा, चालताना लंगडा, बोलताना बोबडा. कोण? रंगानं काळा. एक ललिता नावाच्या गवळणीचा प्रसंग आलेला आहे भागवताच्या दशमस्कंदामध्ये. हो. कारण त्याची स्तुतीच अशी आहे, त्याचा विरह असा झालेला आहे, असा आहे तो कसा, जयति तेधिकम जन्मना व्रज श्रुत इंदिरा शश्वदमही. हो, नको आता. हो, 10 मिनिट राहील आपली. हो, असा कोण ते ललिता नावाचे गवळण त्याला विचारते, अरे नंद बाबा गोरे, यशोदा माता गोरी, तू काळा कसा काय? जरा इतना तो बता दे कान्हा, तेरा रंग क्यों काला? भगवान म्हणले, लले, मी ज्या रात्री जन्माला आलो ना, ती रात्र काळी होती, त्या काळ्या रात्रीचा अंधार माझ्या अंगाला लागला म्हणून काळा झाला. मी त्या रात्री माझा बाप मला यमुनेतून नेत होता, ते यमुनेचं काळं पाणी माझ्या अंगाला लागलं म्हणून मी काळा झालो. माझी आई मला ज्या गाईचं दूध पाजत होती ती गाय काळी, त्या काळ्या गाईचं दूध पिलो म्हणून काळा. मी ज्या नागावर नृत्य केलं तो नाग काळा होता, त्या काळ्या नागाचा रंग माझ्या अंगाला लागला म्हणून मी काळा झालो. 6व्या दिवशी पुतना नावाची राक्षसीण मला मारण्याकरता आली, तिचं विष मी पिलो म्हणून रंगानं काळा झालो. रोज माझी आई मला दृष्ट होऊ नये, मला नजर लागू नये, मला कोणाची दृष्टिक्षेप होऊ नये म्हणून डोळ्याला काळा लावत होती, पायाला काळा लावत होती, हाताला काळा लावत होती, इथं काळा, इथं इथं काळच करत होती. मी विचार केला ही रोजच काळा करेल, त्यापेक्षा काळा रंगच पांढरा बरोबर. मी आधी काळा अनाधी काळा, मी आधीपासून काळा आणि अनाधी काळा त्या ठिकाणी. बर काळा असून किती सुंदर, तुझी निढळी कोटी चंद्रप्रकाश, कमल नयन हास्य वदनासे, हलकारे कृष्ण डोलकारे, कार्य गिरी गोवर्धन येणे उचलीला. कालिया महासर्पना कोणी आणीला,
कालिया महासर्पना कोणी
तळत वनवायेने ते प्राशीला,
तळत वनवा येणे ते प्राशीला.
गिळता अघासुर चिरोने फाडीला,
अघासुर चिरोनी फाडिला.
गवळणी त्या बोलती परस्परा, ऐशा गवळणी त्या बोलती परस्परा,
ऐशा गवळणी त्या बोलती परस्परी, ऐशा गवळणी त्या बोलती परस्परी.
कार्य असं, कार्यही तसं. म्हणून ज्ञानोबाराय सांगता, रामकृष्ण नामे
रामकृष्ण नामे
हृदय मंदिरी स्मराकारे. म्हणून त्या रामाचा पूर्णतम पूर्ण आणि पूर्णतम अवतार घेऊन उभा विटेवर राहिला, त्याचं भजन करायचं आपल्याला. सगळ्यांनी 2 मिनिटं हात वर करा, करा करा करा.
हात वरती करा, हात वरती करा.
सावता गोरोबा चोखोबा निळोबा मीराबाई जनाबाई मंगलकार. मीराबाई जनाबाई मंगल नाम कान्होपात्रा सखुबाई पावन नाम.
मंगल नाम कान्होपात्रा
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई,
योगमाया मुक्ताबाई,
योगमाया मुक्ताबाई,
ब्रह्मचित्तला मुक्ताबाई,
ब्रह्मचित्तला मुक्ताबाई,
श्री भगवती मुक्ताबाई,
श्री भगवती मुक्ताबाई,
ब्रह्मवादिनी मुक्ताबाई,
ब्रह्मवादिनी मुक्ताबाई,
रणरागिणी मुक्ताबाई,
रणरागिणी मुक्ताबाई,
ज्ञानेश भगिनी मुक्ताबाई,
ज्ञानेश भगिनी मुक्ताबाई,
सोपान भगिनी मुक्ताबाई,
सोपान भगिनी मुक्ताबाई,
चांगदेव जननी मुक्ताबाई,
चांगदेव जननी मुक्ताबाई,
माय माझी मुक्ताबाई,
माय माझी मुक्ताबाई,
ठाव द्यावा बाई.
ठाव द्यावा बाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई। ज्ञानेश्वर पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु दादा महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.